दिवाळी सुरू होण्यापूर्वी राज्यात ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची पेटलेली ठिणगी अद्यापही शांत झालेली आपल्याला दिसत नाही. राज्यातील ST महामंडळातील कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला. या पार्श्वभूमीवरच आज आपण आलो आहोत अहमदनगरमधील तारकपूर बस स्टँडवर. या ठिकाणी आपण पाहू शकतो की पूर्ण बस एका ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्याने ST कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरच राज्य सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी भूमिका ST कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. काय काय मागण्या आहेत? संपर्क आपण करून नॉर्मल दोन मिनिटात.
मी Arun Dalvi, S T Maharashtra S T कामगार संघटना तारकपूर डेपो सचिव. आज पूर्ण महाराष्ट्रभर कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. आम्ही गेल्या एकोणीस तारखेला प्रशासनाला नोटीस दिली होती. अठ्ठावीस तारखेला आम्ही उपोषण केलं. त्यामध्ये आम्हाला फक्त महागाई प्रशासनाने दिली, एक टक्का घरभाडं दिलं. आमचे इन्क्रिमेंटचा एक टक्का बाकी आहे, सोळा वीसचा करार बाकी आहे. त्यानंतर मुख्य मागणी महाराष्ट्र सरकारमध्ये विलिनीकरण हे असून आता बाकीच्या मागण्या आम्ही गौण ठेवलेल्या आहेत किंवा बाजूला ठेवल्या आहेत. सध्या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला शासनामध्ये विलीन करावं. आम्हाला कोणत्याही फॅसिलिटी, कोणतेही कर पगारवाढ नको आहे. जे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना मिळतंय तेच आम्हाला दिलं पाहिजे, त्यापेक्षा वेगळं काही नको आहे. अशा प्रकारे सर्व कर्मचारी उत्स्फूर्तपणे या संपामध्ये उतरलेले आहेत. आम्हाला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असून आमचे निवृत्त झालेले कर्मचारी बंधू सगळ्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी एस टीचा सुवर्णकाळ पाहिलेला आहे आणि आत्ताची परिस्थिती पण ते पाहतायत. ST कर्मचाऱ्यांची पूर्ण वाताहत झालेली आहे, पूर्ण कर्जबाज कर्जबाजारी ST कर्मचारी झालेला आहे. खूप पस्तीस ते छत्तीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. अजून किती आत्महत्या प्रशासन सरकारला पाहिजेत हे समजत नाही आहे आणि अजून आत्महत्या होऊ शकतात. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही. हा संप बेमुदत आहे.
त्याचबरोबर या, या बस स्टँडवरती पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे की काही कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये म्हणून या ठिकाणी एक पोलीसची गाडी सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बस स्टँडवरती काही प्रमाणात शुकशुकाट तर काही प्रमाणात प्रवासी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र दिवाळीपूर्वी जे प्रवासी दिवाळीच्या सुट्टीत गावाकडे किंवा आपल्या घराकडे गेले होते त्यांना पुन्हा शहराच्या ठिकाणी जाण्यास अडचणी निर्माण होत आहे. ST कर्मचाऱ्यांनी हा पुकारलेला संप आणि प्रवाशांनी प्रवाशांना आपल्या दिवाळीच्या सुट्टीतून पुन्हा आपल्या नोकरीच्या किंवा कामधंद्याच्या ठिकाणी जाण्यासाठी अडचणी निर्माण होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आपण पाहू शकतो कर्मचारी मोठ्या प्रमाणात या आंदोलनात इथं सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवरच आज आपण काही प्रवाशांच्या देखील बाईट जाणून घेणार आहोत. चला तर प्रवाशांचं काय म्हणणं आहे या संपावर, त्यांचे कसे हाल होत आहेत हे पाहूया.
आम्ही अहमदनगरचेच रहिवासी आहोत आणि आम्हाला मुंबईला जायचं आहे. मी गाडीचं रिझर्वेशन केलेलं आहे एस टीचं, परंतु अचानक पुकारलेल्या संपामुळे कुठलीही गाडी अवेलेबल नाही. मागच्या दीड तासापासून आम्ही ST स्टँडवर उभे आहोत आणि वाट बघतो आहे गाडीची, परंतु संपामुळे कुठलीही ॲवे गाडी अवेलेबल नाही. प्रायव्हेट गाड्यांना चार्जेस खूप सगळे वाढलेले आहेत. तिकीटचे रेट जवळजवळ तीन ते चार पटीने वाढलेले आहेत. त्याच्यामुळे सामान्य जनतेचे हाल होत आहेत. सो शासनाने लवकरात लवकर ह्या गोष्टीचा तोडगा काढून त्याच्या लोकांचे समस्यांचं निवारण केलं पाहिजे.